SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथमधील गायकवाडपाडा परिसरात काल रात्री झालेल्या पावसामुळे एका कारखान्यात पाण्याची गळती सुरू झाली होती. ही गळती थांबवण्यासाठी धर्मपद गिरी हा कामगार पत्र्याच्या छपरावर चढला होता. गळती थांबवण्याचा प्रयत्न करत असताना त्याचा पाय घसरला आणि तो खाली पडलाय. या घटनेत गंभीर दुखापत झाल्याने त्याला तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यामुळे पुढील उपचारासाठी त्याला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात हलवण्यात आलंय. मात्र तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून अधिक तपास सुरू असल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी दिली आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.